अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती संभाजी महाराज यांची बुऱ्हाणपूरची लूट आणि अरबी घोड्यांची खरेदी. राज्याभिषेक झाल्यावर 15 दिवसातच छत्रपती संभाजीराजांनी बुऱ्हाणपूर या मोगलांच्या वैभवशाली नगरीवर छापा टाकला. बुऱ्हाणपूर ही औरंगजेबाची आणि मोगलांची दक्षिणेतील पारंपरिक आर्थिक राजधानी, अगदी सुरत आणि औरंगाबाद पेक्षाही समृद्ध असलेली नगरी. या बुऱ्हाणपूरच्या मोहिमेवर असतानाच गुप्तहेरांनी एक नामी खबर आणली की जवळच्याच प्रदेशात अरबी घोडे विकण्यासाठी अरबस्थानावरून एक सौदागर आलेला आहे. त्याच्याकडे जवळपास 4000 उमदी घोडे आहेत. खरे तर सौदागर उस्मान आपले अस्सल अरबी घोडे बुऱ्हाणपूरचे सरदार बहादूर खानाला विकायला आणली होती. परंतु बहादूर खान आपल्या पुतण्याच्या लग्न कार्यासाठी हैदराबादला गेल्यामुळे तो परत येईपर्यंत सौदागर उस्मान त्याची वाट पाहत थांबला होता. सौदागर उस्मानच्या बेहड्यात अरबी जातीची चांगली तयार केलेली रुंदाड पाठीची सुंदर अशी जवळपास 4000 घोडी होती. छत्रपती संभाजीराजांना ही बातमी कळताच ते ताबडतोब तिकडे धावले व एवढी जबरदस्त अश्वदौलत पाहून ते प्रचंड खुश झाले. त्याच क्षणी त्यांनी ती अश्वदौलत विकत घेण्याचा निर्णय घेतला. राजांनी एका उमद्या जनावरावर जीन सामानाशिवाय मान ठोकली व एक रपेट करून या घोड्यांच्या क्षमतेची खात्री करून घेतली आणि मग सौदागर उस्मानला त्या घोड्यांची किंमत विचारली. तेव्हा घाबऱ्या घुबऱ्या झालेल्या जीव मुठीत धरून उभा असलेला सौदागर उस्मान अगदी अदबीने म्हणाला, महाराज, किंमत कसली करता, फुकटच घेऊन जा की, पण मला माझ्या लोकांना तेवढे जिवंत सोडा, बाकी काही नाही. तेव्हा राजे म्हणाले, अरे तुझी असेल ती किंमत सांग, पूर्ण रोखीने पैसे देण्याची माझी तयारी आहे, तू काळजी करू नकोस, भरोसा ठेव, निश्चिंत हो. तेव्हा राजांच्या या शब्दामुळे जीवात जीव आल्यावर सौदागर उस्मान उपरोधिकपणे म्हणतो, राजे, आमची मस्करी करता का काय? इथे बाजूलाच बुऱ्हाणपूरवर तुम्ही पहारी कुदळी फावडे टिकाव लावून आखी नगरी लुटून काढताय आणि मला मात्र घोड्यांची किंमत काय असे विचारताय. तेव्हा छत्रपती संभाजीराजे म्हणाले, अरे दुसऱ्याने मेहनतीने तयार केलेली वस्तू लुटून नेण्याची रीत मोगलांची असू शकते.
शिवप्रभूंच्या मराठा लष्कराची नाही. जनतेच्या वस्तू फुकट आणि जबरदस्तीने उचलून नेण्याची स्वराज्याची रीत केव्हाच असू शकत नाही. तू ज्या मेहनतीने, कष्टाने ही अश्वदौलत जोपासली, वाढवली आणि तू ती विकण्यासाठी एवढे लांब आलेला आहेस, तेव्हा काहीतरी नफा मिळवण्यासाठीच ना. तुझ्या त्या मेहनतीचे चीज व्हायला पाहिजे व तुला तुझा नफा हा मिळायलाच पाहिजे. तेव्हा तू या 4000 घोड्यांची किंमत सांग, आका तांडाच आम्ही विकत घेऊ. तेव्हा धीर धरून सौदागर उस्मानने घोड्यांची असलेली किंमत सांगितली. राजांनी त्याची जेवढी किंमत होती तेवढी लगेचच रोखीने अदा केली. शिवाय जे पैसे दिले तेही रायगडावरून येताना सोबत आणलेले होते, त्यातून ते दिले होते. यावरून छत्रपती संभाजीराजांची एखाद्याच्या कष्टाचे चीज करण्याची, त्याच्या गुणांची कदर करण्याचा गुण समोर येतो. एरवी मराठे छापा मारायचे, लूट करायचे असा अर्थ लावणाऱ्यांसाठी अशा घटना म्हणजे मार्गदर्शकच ठरतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात राज्याला मिळणारे महसूल हे शेतसारा, लूट, चौथाई व खंडणी अशा माध्यमातूनच येत असे. त्यामुळे राज्य चालवण्यासाठी लागणारा निधी उभारताना एखाद्या वैभव संपन्न नगरीवर छापा घालणे त्यावेळच्या परिस्थितीनुसार क्रमप्राप्त होते. परंतु अशा प्रसंगीही मराठा लष्कर विनाकारण कोणाचा जीव घेत नव्हते किंवा त्या ठिकाणच्या आया बहिणींची इज्जतीला हात लावत नव्हते. अन्यथा सौदागर उस्मानची घोडी जरी मराठा लष्कराने त्यावेळी पळवून आणली असती तरी त्याचा कोणी जाब विचारला नसता. असे असतानाही छत्रपती संभाजीराजांनी तो सर्व व्यवहार रोखीने केला. यातच त्यांची नीती स्पष्ट होते व स्वराज्याचे मानदंड ते पाळत होते हे लक्षात येते. अशा प्रसंगामुळे मराठी लष्कर व छत्रपती संभाजीराजांची युद्धविषयक नीतिमत्ता यावर प्रकाश पडतो. अन्यथा मोघल सैन्यात तर लुटालूट हा शिरस्ता असायचा. हिंदवी स्वराज्यासाठी लढणाऱ्या लष्करात मात्र काही नियम होते व ते उल्लंघन करणाऱ्याला कडक शिक्षा होई, अगदी तो छत्रपती असला तरी. आणि म्हणूनच कदाचित छत्रपती संभाजीराजांनी त्या नियमाप्रमाणेच सौदागर उस्मानकडून रोखीने सर्व घोडी खरेदी केली होती. रयतेच्या भाजीच्या देठालाही लष्कराने हात लावायचा नाही आणि गरज पडेल ती वस्तू रोखीने विकत घ्यावी, परंतु जोर जबरदस्ती करून ती घेऊ नये. हाच तो शिवप्रभूंचा शिरस्ता आणि त्याचे पालन करणारे छत्रपती संभाजी महाराज.